शाळेला आपण जपलं पाहिजे. नुसतं गुरुजनाने जपून जमत नाही. आपण या शाळेमध्ये घडणार आहोत, आपण या शाळेमध्ये वाढणार आहोत आणि आपली ही पिढी अतिशय गुणी पिढी घडणार आहे. तुमचे सर्व गुरुजन हे गुणी आहेत. मला अनुभव आहे की सगळेजण अगदी तुमची आज दिंडी काढली म्हणजे उपक्रम भरपूर तुमच्या शाळेत. हा सामाजिक प्रसंग ज्यांनी उभा केला ते आदरणीय काय माऊली यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं आणि माझ्या वतीनं सुद्धा मी अभिनंदन करतो की असा उपक्रम शाळेमध्ये राबविला म्हणजे खूप अतिशय चांगली बाब आहे.
गुले माऊली घुले.
वारकरी संप्रदायाचं हे एक प्रतीक आपल्या समोर उभं राहिलेलं आहे. आपण विठ्ठलापर्यंत जाऊ शकत नाही, परंतु हेच विठ्ठल आपल्यासाठी आहे. आपण याच्यामध्ये विठ्ठल बघू शकतो. विठ्ठलाला जायचं म्हणजे तुम्हाला खूप टिळे लागलेले, काहीचे टाळ आहेत, काहीचे काही धोतर, म्हणजे वारकरी संप्रदायाचा तो एक पोशाख आहे. तो पोशाख आपल्या भारतामध्ये आपण बघतो विविध प्रकारचे पोशाख. आपल्या सुंदर शाळा स्वच्छ शाळामध्ये हा उपक्रम आहे, तर तो उपक्रम तुम्ही अगदी सहज सहज करू शकला, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. त्याचबरोबर तुम्ही आर्थिक साक्षरता हा एक मुद्दा आहे त्या तुमच्या सुंदर शाळा स्वच्छ शाळामध्ये.